अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
Centre for Education Technology and Health संचालित Women's College of Computer Studies and Research Sawantwadi आणि रोटरी क्लब सावंतवाडीच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
Centre for Education Technology and Health संचालित Women's College of Computer Studies and Research Sawantwadi, R P D College campus Sawantwadi इथं रोटरी क्लब सावंतवाडीच्या संयुक्त विद्यमानं हा जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री सातोस्कर, सचिव प्रवीण परब, डॉक्टर विनया बाड, सौ नाईक, श्री भागवत आदी सदस्य आणि वुमन्स कॉलेज संस्था अध्यक्ष संतोष सावंत, सचिव सौ सावंत, ज्येष्ठ सल्लागार काका मांजरेकर, प्राचार्य सौ माळकर, प्राध्यापक संतोष ठाकर, सहकारी प्राध्यापक आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी श्री सातोस्कर यांनी सामाजिक कार्याचं महत्त्व तर डॉक्टर बाड यांनी आरोग्यविषयक मोलाचं मार्गदर्शन केलं. रोटरी क्लबतर्फे कॉलेज ग्रंथालयाकरिता दोन पुस्तकं तसेच विद्यार्थिनींकरिता आरोग्यविषयक वस्तूंचं वितरण करण्यात आलं. विद्यार्थिनींना आरोग्य, सामाजिक कार्य याबाबत जाणीव करून देत शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आसिया सागावकर आणि आभार प्रदर्शन प्राचार्य सौ माळकर यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.